शिवाजी महाराज गणेश उत्सव मंडळ सासवड सासवडकरांचे नामवंत मैदान. या मैदानातील अडतीस सुटण्यासाठी सज्ज. गाड्या मुरडून सज्ज आहेत. पट पट गाड्या सोडायच्यात. बैलगाडी मालक सुटला. अडतीस सुटला. अडतीस मध्ये एक बाद झाला, दुसरा बाद झाला. तिघ जण पळतात, तिघांच्यात काटाकीर लढत चालू आहे. पड्याल्या कडाला तिकडं भुगावर पळतात, त्याच्या आड्याल इकडं सुजगाव दुर्वाणी जानकरकर पळतात. सुंदर अशी तिघांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला टाप टाकला रंगाडाईवर सुरवडीकर. गट क्रमांक अडतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. अडतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून पलीकडे नाचा प्रसन्न मोलचर तुम्हाला सुसगाव या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या रंगाडाईवर सुरवडीकरांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पारली. ज्योतिर्लिंग ट्रेडर्स थैमान ग्रुप खंडाळा खंडाळकरांचा तेजापाला सुंदर गाडी आणली. रंगानं गाडी सेमीला पात्र.